हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? बरे आहात ना? आणि खाताय ना? खायलाच पाहिजे. सो आपल्या चॅनलवरची ही पहिली रेसिपी आहे म्हणजेच खस्ता पुरी. खस्ता पुरीसाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि आपल्याला 1 वाटी रव्यामध्ये 1 वाटी पाणी ॲड करायचं आहे. म्हणजेच 1 वाटीनुसारच आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. सो इथे आपण रव्याला भिजवून घेणार आहोत, म्हणजे रव्याचा छान डो करून घ्यायचा आहे आणि ह्याला एक 10-15 मिनिटासाठी भिजवत ठेवायचं आहे. सो 10-15 मिनिटांनंतर आपण ह्याला चेक करूयात. आता 10-15 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय की आपला रवा भिजलेला आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. आपल्याला ह्याच वाटीनुसार सगळं साहित्य घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स ॲड करायचे आहेत. तुम्ही चिली फ्लेक्स तुमच्या इच्छेनुसार वापरू शकता, म्हणजे तिखट कमी हवं असेल तर कमी ॲड करा, जास्त हवं असेल तर जास्त ॲड करा. इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्याला छान खिसून घेतलेलं आहे आणि तेही 1 वाटीच मी ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे हळद, कलरसाठी हळद ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हिंग ॲड करायचं आहे, चिमूटभर हिंग. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जिरे ॲड करणार आहोत 1 चमचाभर आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कसुरी मेथी ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता तसं ह्याला थोडंसं क्रश करायचं आहे आणि ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला मळून घेऊयात आणि मळून झाल्यानंतर 10-15 मिनिटं पुन्हा एकदा ह्याला भिजवत ठेवायचं आहे. भिजवत ठेवल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये फ्रेश कोरिअँडर ॲड करायचे आहे, म्हणजेच कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत पिठाचे आणि त्यानंतर ह्याच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जसं तुम्ही बघताय छान असे ह्याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊयात. ह्या तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा संध्याकाळच्या टायमिंगला स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता. खूप मस्त आणि सोपी रेसिपी आहे. सो अशाच प्रकारे आपण 4-5 पुऱ्या एकदम करून ठेवूयात आणि त्यानंतर आपण ह्याला तळून घेऊयात. खूप सोपी रेसिपी आहे आणि मुलांना आवडण्यासारखी आहे. आता आपण पटपट पटपट अशा एक 4-5, आता आपलं तेलही तापलेलं आहे आणि 4-5 पुऱ्यासुद्धा रेडी आहेत. सो आपण तळून घेऊयात. आता तुम्ही बघाल की किती मस्त अशी ही फुलणार आहे. तुम्ही बघता किती छान फुगलेला आहे आपला पुरी. सो अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत.
सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्याला प्लेटिंग करूया. तुम्ही बघू शकता मी छान अशा प्रकारे प्लेटिंग करून घेतलेली आहे आणि आपल्या पुऱ्या काय टेम्पटिंग आणि अशा फुललेल्या दिसतात. सो पुऱ्यांसोबत मी टोमॅटोची सॉस घेतलेली आहे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता आणि काही कैऱ्यांच्या फोडी आहेत. अशा सोप्या आणि टेस्टी रेसिपींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Bye bye.